पत्रकारांवर अवैध धंदेवाल्यांचे एकूण खोटा गुन्हा दाखल करणाऱ्या पोलीस निरीक्षक अशोक पवार यांना तात्काळ निलंबित करा, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघानं आक्रोश मोर्चा काढून केली मागणी. जळगाव येथील महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या जळगाव जिल्हा शाखेनं पत्रकार संघाचे राज्य उपाध्यक्ष किशोर रायसाकडा, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष भुवनेश दुसाने, राकेश सुतार, कुंदन बेलदार यांच्यावर पाचोरा पोलीस निरीक्षक अशोक पवार यांनी स्थानिक गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींचं एकूण दाखल केलेल्या खंडणीचा खोटा गुन्हा तात्काळ मागे घेऊन त्या गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींवर मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल करून हद्दपार करावे व पोलीस निरीक्षक अशोक पवार यांना निलंबित करावे म्हणून जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर जिल्ह्यातील शेकडोंच्या संख्येनं पत्रकार बांधव उपस्थित राहून आक्रोश मोर्चा काढला. सविस्तर वृत्त असं की लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारिता संविधानानं मान्यता दिली आहे. समाजातील अनेक अनिष्ट घडामोडी पत्रकार निडरपणे मांडत असतात. एवढंच नव्हे तर समाजमनाचा आरसा म्हणून लोकमान्यतेला पावलेला पत्रकार आहे. मात्र सध्या सत्यशोधकी, निडर व निर्भीड पत्रकारिता करणाऱ्या पत्रकारांवर खोटे गुन्हे दाखल करून हा लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला नेस्तनाबूत करण्याचा खटाटोप पाचोरा इथं करण्यात आला. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेश उपाध्यक्ष किशोर रायसाकडा, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष भुवनेश दुसाने तसेच संघटनेचे पदाधिकारी असलेले राकेश सुतार, कुंदन बेलदार यांच्यावर खोटा खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचं कारण म्हणजे वरील पदाधिकारी पत्रकार यांनी पाचोरा तालुक्यातील अवैध धंद्यांविरोधात बातम्यांचं सत्र सुरू केले होते. या बातम्यामुळे पाचोरा तालुक्यातील अवैध धंदे बंद पाडण्यास पोलीस प्रशासनाला भाग पाडले. म्हणून अवैध धंद्यांचा आका असलेला भोला उर्फ शेखर पाटील यांनी आपला धंदा बंद पडल्याच्या रागातून व पाचोरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अशोक कचरू पवार यांनी आपले हप्ते बंद झाल्याच्या रागातून दोघांनी संगनमत करून किशोर रायसाकडा, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष भुवनेश दुसाणे, राकेश सुतार व कुंदन बेलदार आदी पत्रकार बांधवांवर खोटा गुन्हा दाखल केला आहे. म्हणून महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई जिल्हा शाखेनं याविरोधात जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढून जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्याद्वारे राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना निवेदन देऊन सदर खोटा गुन्हा तात्काळ मागे घ्यावा व पाचोरा पोलीस निरीक्षक अशोक पवार यांना निलंबित करावे. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या भोला उर्फ शेखर पाटील याच्यावर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करून हद्दपार करावे व यापुढे चौकशी केल्याशिवाय पत्रकारांवर खंडणीसारखे गुन्हे दाखल करू नये. अन्यथा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ राज्यभर रस्त्यावर उतरून उग्र आंदोलन करेल. असं झाल्यास आपल्या सरकारची प्रतिमा मलिन होण्याची दाट शक्यता असल्यानं आपण वैयक्तिक लक्ष घालून खोटे गुन्हे त्वरित मागे घ्यावेत अशा आशयाच्या मागण्या निवेदनात केल्या आहेत. दरम्यान सदर आशयाचं निवेदन जळगाव पोलीस अधीक्षक माहेश्वर रेड्डी यांना देखील देऊन सदर गुन्ह्याची योग्य चौकशी करून सदरचा गुन्हा तात्काळ निकाली काढावा व खोटे गुन्हे दाखल करून घेणाऱ्या पोलीस निरीक्षक अशोक पवार यांना निलंबित करून गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या गुंड प्रवृत्तीच्या भोला उर्फ शेखर पाटील याच्यावर काय दाखल गुन्ह्याची दखल घेऊन त्याच्यावर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करावी आणि जिल्ह्यात पत्रकार संरक्षण कायदा सक्तीचा राबवण्यात यावा अशा मागण्या करण्यात आलेल्या आहेत.
याप्रसंगी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य कार्यकारिणी सदस्य अब्रार मिर्झा, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विजय गाडे, नाशिक विभागीय अध्यक्ष डॉक्टर समाधान मैराळे, प्रिंट मीडिया नाशिक विभागीय अध्यक्ष राजेंद्र राजपूत, जिल्हा अध्यक्ष सुनील भोळे, इलेक्ट्रॉनिक जिल्हाध्यक्ष अय्याज मोहसिन, जळगाव ग्रामीण जिल्हाध्यक्ष राजेंद्र पाटील, विभागीय संघटक विनोद कोळी, महिला जिल्हा अध्यक्ष भाग्यश्री पाटील, सुरेंद्र जैन, यदुवीर पाटील, नूर खान, गणेश चव्हाण, आत्माराम अहिरे, प्रवीण बैसाने. मोर्चात जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या बहुसंख्य महिला पत्रकारसह पत्रकार बांधवांनी पोलीस निरीक्षक अशोक पवार व गुंड प्रवृत्तीच्या भोला उर्फ शेखर पाटीलच्या निषेधाच्या घोषणा देऊन परिसर दणाणून सोडले होते. घोषणा: खोटा गुन्हे दाखल करणाऱ्या पोलीस निरीक्षक अशोक पवार यांचं करायचं काय? खाली डोके वरती पाय. D S P news live Jalgaon प्रतिनिधी जितू इंगळे.
पत्रकार संघटनेचा. ज्येष्ठ पोलीस निरीक्षक अशोक पवारवर कारवाई. ज्येष्ठ पोलीस निरीक्षक अशोक पवारवर कारवाई. अरे पत्रकारांच्या करायचं काय?